ही तीन नंदीपैकी मित्रांनो आपली एक नंदी परत पळताना दिसणार आहे, ती सांगणार आहे. म्हणजेच कॉकटेल बरं अगोदर मित्रांनो पळणार होता आपण, कॉकटेल परत पळणार नाही. आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन ह्या नंदी बरं पण आपल्याला मित्रांनो आहे ना मथुर पळताना दिसणार नाही. तसेच राहिला तो म्हणजेच मित्रांनो अमित बाडी यांचा चिमण्या आणि मथुर ही एवन जोडी, टॉपची जोडी येणाऱ्या हिंदकेसरी वडकीच्या मैदानामध्ये आपल्याला मित्रांनो पळताना दिसणार आहे. आणि मी कमेंट पण बघितले मित्रांनो, काही युट्यूबरने टाकलेले व्हिडिओ, त्याच्या खाली काही जण म्हणत होती कॉकटेल बरोबर पळणार आहे मथुर, काही जण म्हणत होती छत्रपती संभाजीनगर लखन ह्या नंदी बरं पळणार आहे मथुर, पण मथुर मित्रांनो पळणार नाही. आणि काही जण म्हणत होते चिमण्या बरं. पण मित्रांनो फायनली मित्रांनो पायरा सर्वांना माहीत झाला असेल आणि कोणाला माहित नसेल ते मित्रांनो तुम्हाला सांगाय मित्र व्हिडिओ केला मी. म्हणजेच चिमण्या आणि मथुर ही टॉपची जोडी आपल्याला येणाऱ्या पाच तारखेच्या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. कारण की ही जोडी मित्रांनो खूप दिवस झालं पळायची होती पण पळाली नाहीये. पण ह्या मैदानामध्ये आपल्याला मित्रांनो दिसणार आहे पळताना आणि टॉपचं स्पीड ह्या जोडीला लागणार. तुम्ही नक्कीच कमेंट्स करा काय स्पीड लागेल. आणि फक्त सर्वांना आतुरता आहे ती म्हणजेच पाच तारखेची ह्या जोडीला काय स्पीड लागेल. कारण की चिमण्या तुम्हाला माहितीच काय पळतोय तो, चालू संघ टॉपच पळतोय. आणि मुंबईचा बेताज बादशाह मथुर तर माहितीच आपल्या राहुलदांचं काहीच आणि आपल्या सर्वांचं काहीच. मथुर काय स्पीड आहे मथुरला. त्यामुळे ही जोडी आपल्याला मित्रांनो पायथ्याने दिसणार आहे हिंदकेसरी वडकीच्या मैदानामध्ये. दोन्ही पण नंदी टॉपचीच आहेत. आणि गेल्या मित्रांनो ह्याच मैदानामध्ये तुम्हाला माहिती आहे हिंदकेसरी वडकीच्या मैदानामध्येच आपल्या मथुरनी आणि रायफलनी एक नंबर केलता. त्याच्यामुळे सर्वांना उत्सुकता लागली ती म्हणजेच लागली ती म्हणजेच काही स्पीड लागेल आपल्या मथुरला आणि चिमण्याला. कारण की ह्याच मैदानामध्ये आपल्या मथुरने एक नंबर केलता तुम्हाला माहितीच. त्याच्यामुळे ह्या फक्त आता नक्कीच या ह्या मैदानामध्ये आपला मथुर आणि चिमण्या काहीतरी करून दाखवणार. कारण की तुम्हाला माहितीच मथुर काय येते काय पळतोय तो. मित्रांनो पब्लिकचा बेतात बादशाह आणि पब्लिकने पण लागू द्या, काय फरक पडत त्याला पब्लिक असू तर काय असू द्या. आणि मैदान गाजवायला येतोय आपला मथुर येणाऱ्या पाच तारखेच्या मैदानामध्ये, वडकीच्या मैदानामध्ये. नक्कीच येणाऱ्या पाच तारखेच्या मैदानामध्ये आपला मथुर नक्कीच काहीतरी करून दाखवणार, म्हणजे दाखवणारच. कारण की तो मथुर आहे, तुम्हाला माहितीच कवा काय करल त्याचा अंदाज पण नसतो. आणि एवन जोडी पळती, टॉप जोडी पळती म्हणल्यावर तर विषयच नाही, स्पीड काय लागेल. ते मैदानामध्ये ही जोडीत राहिली तर पब्लिक काय असेल सांगायच नको. त्यामुळे ही जोडी मित्रांनो आपल्याला येणाऱ्या पाच तारखेच्या वडकीच्या मैदानामध्ये आपल्याला पैते दिसणार शंभर टक्के. आणि नक्कीच येणाऱ्या आगामी मैदानामध्ये वडकीच्या नक्कीची जोडी काहीतरी करून दाखवणार म्हणजे दाखवणार. फक्त नशिबाने साथ द्यायला पाहिजे. नक्कीची जोडी मित्रांनो फायनलला राहणार म्हणजे राहणारच, कारण की टॉपची जोडी चिमण्या पण काय पळतो तुम्हाला माहितीच आणि मथुर पण काय पळतोय, त्यामुळे ही जोडी आपल्याला पैठण दिसणार आहे. तसेच मित्रांनो सर्जा एक हजार एक हे पण मित्रांनो आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसणार आहे. पण पायरा मात्र कोणी अनेक माहित नाही, पण पायरा मात्र टॉपचाच आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपला सर्जा एक हजार एक पण टॉपचाच कमबॅक करणार. आणि बाजी एक हजार एक, परत कॉकटेल एक हजार एक, परत मित्रांनो अर्जुन एक हजार एक, हे तिन्ही पण नंदी आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसणार नाहीयेत. त्यामुळे बाजी मित्रांनो काय झाले, बाजू बाजीला मित्रांनो थोडं छाती भरलेली आहे त्याची, त्यामुळे आपल्याला बाजी दिसणार नाहीये, कॉकटेल पण दिसणार नाही, अर्जुन पण दिसणार नाहीये. तर कमबॅक कराय येतोय आपला मथुर जोरदार पुन्हा एकदा ह्याच मैदानामध्ये मित्रांनो वडकीच्या मैदानामध्ये नक्कीच काहीतरी करणार, कारण की मथुर येतो, कारण की मथुर गावा काय करत अंदाज नसतो. आणि ह्या आनंदीला आपल्या मथुरला आणि चिमण्याला खूप खूप शुभेच्छा वडकीच्या मैदानासाठी. नक्कीच ह्या मैदानात आपल्या चिमण्यानी आणि मित्रांनो मथुरने काहीतरी करून दाखवायला पाहिजे, नक्कीच करणार, कारण की ह्या जोडीला तोडच नाही. आणि खूप खूप शुभेच्छा ह्या दोन्ही पण नंदींना. नक्कीच नंदींनी पाच तारखेच्या मैदानामध्ये जोरदार कमबॅक करायला पाहिजे आणि करणारच, कारण की टॉपची जोडी तर एकत्र पळती म्हणजे ही जोडी काहीतरी करणारच. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा.